नमस्कार मंडळी, मी Prathamesh Bobale, तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prathamesh Bobale. तर आज एक आणखीन एक व्हिडिओ घेऊन आलो आपण कोकणातून. तर आज एक व्हिडिओ असणार आहे आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. आज दिवस सातवा. हे 7 दिवस कसे गेले काहीच कळलं नाही, म्हणजे 7 तासासारखे होते. कधी गणपती बाप्पा आले, कधी 7 दिवस गेले, कधी गौरी आली, कधी म्हणजे एवढा फटाफट वेळ गेला ना की काहीच कळलं नाही. आणि आज आहे बाप्पाचं आपल्या विसर्जन, दिवस सातवा, तारीख 2. तर आज आता वाजलेत 4 वाजलेत, 4:15च्या आसपास आपली बेटकरवाडीतली मंडळी निघेल तिकडनं वाजवत गाजवत. तर जसे ते लोक वरतून येतील तर आपण इकडनं गणपती बाप्पा घेऊन परत त्यांच्यासोबत जाणार विहिरीवर, तिकडे मग वाजवत गाजवत नेऊन तिकडे विसर्जन करणार. आणि मग आरती केली जाते पूर्ण आपली गावकरवाडी आणि बेटकरवाडी मिळून, तर तिकडे आरती केली जाते. आणि मग तिथे एक थोडीशी एक दोन गाणी म्हणतात, आपला बाळाला जो जाकडी थोडीशी एक दोन गाणी म्हणतात आणि मग आरती करून बाप्पाचं विसर्जन केलं जातं. तर ते आपण सगळं बघूया पुढे व्हिडिओमध्ये कसं असणार आहे, काय असणार आहे. तर चला आता आपण गणपती बाप्पा जो पहिला आत ठेवला तो आता आपल्याला घेऊन बाहेर यायचा आहे. आपण जे आता बाप्पा न्यायच्या अगोदर थोडा बाहेर काढून ठेवतात अगोदर, तो आपल्याला बाहेर काढून ठेवूया आणि बघूयात आपण पुढची व्हिडिओ कशी असणार आहे. तर मंडळी, बाप्पाला मी आणि आई आता हळूहळू बाहेर आणून ठेवतो आहे, कारण जेव्हा विसर्जनच्या टायमाला बाप्पा आपण डायरेक्ट त्याच्या मंडपातून त्याला विसर्जनाला आपण नेऊ शकत नाही, त्यामुळे आपण थोडा त्याला बाहेर काढून ठेवतो थोडा वेळ. आणि मग थोडा वेळ ठेवल्यानंतर जशी आपल्या वरच्या वाडीतली लोकं वाजवत गाजवत येतील तर आम्ही इकडनं गणपती बाप्पा बाहेर काढतो, डायरेक्ट मंडपातून बाहेर काढलं जात नाही.
मंडळी, आम्ही फायनली
गणपती बाप्पा बाहेर काढलेला आहे आणि गौराबाई पण तुम्ही बघू शकता. आता आम्ही इथे गणपती बाहेर काढून सगळी तयारी आपण जी फुलं असते एवढे दिवस वापरले त्याची एक पिशवी बनवावी लागते आपल्याला, आणि एक आपलं जे फेटा वगैरे जे आपण घेतला ते सगळं काढण्यासाठी एक पिशवी लागते. तर आपण ती सगळी तयारी करून ठेवली आहे छत्री वगैरे घेऊन. आता आपण बाप्पा पण बाहेर काढून ठेवला. जसे आता वरच्या वाडीतले वाजवत गाजवत येतील तर आपल्याला इकडनं गणपती काढायचा आणि मग त्यांना मर्ज व्हायचं आहे. तर फायनली गणपती बाप्पा आम्ही विसर्जनासाठी बाहेर काढलेला आहे आणि आता तुम्ही बघू शकता पप्पांना दिला आहे आम्ही फोन तिथे शूट करायला, आणि आता तेवढ्यातच स्वयं भेटला तर आपण स्वयंला दिला आहे.
तर मंडळी, इथे तुम्ही बघू शकता अख्खी गावकरवाडी, बेटकरवाडी हे दोन्ही वाड्यांचे गणपती बाप्पा इथे ठेवलेले आहेत. आणि तुम्ही गर्दी बघू शकता किती आहे ती चाकरमान्यांची व ग्रामस्थ मंडळांची. सालाबादप्रमाणे इकडे जाकडी केली जाते, म्हणजे जास्त नाही पण ॲटलिस्ट 2-3 गाणं बोलून आणि एक आरत बोलून शेवट केला जातो त्या जाकडीचा.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. तुला लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते पाणी घेऊन येते. खायला देते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
तर मंडळी, अशा पद्धतीने गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आपल्या दोन्ही वाडी, बेटकरवाडी आणि गावकरवाडी. तर 2025 खूप आठवणीत राहील, कारण ह्या वर्षी 7 दिवसांचे बाप्पा आले होते. आपण एवढी जी सेवा करतो ते खूप दुःख पण होतं जाताना बाप्पाला जाताना बघून, तर ते मन खूप भरून येतं या सगळ्या गोष्टी बघताना. तर तरी परंपराच्या नुसार आपल्याला ज्या प्रथा आहेत त्या आपल्या त्या हिशोबाने बाप्पाचं विसर्जन करावंच लागतं. आणि अशा पद्धतीने या वर्षीचं आपलं 2025चं विसर्जन झालं. तर मंडळी, फायनली आताच आपण बाप्पाचं विसर्जन करून घरी आलो आणि खूप दुःख झालं बाप्पाला बघून, कारण 7 दिवस जी आपण सेवा करतो ही एकदम अशी अचानक जाते की खूप वेगळं वाटतं बाप्पा जाताना आणि एकदम घर वगैरे एकदम खाली खाली एकदम सुनं सुनं होतं. तर आत्ताच आपण ते कसं आहे ती प्रथा आहे ती आपल्याला करावीच लागणार, जी परंपरा आपली चालत आली आहे, तर बाप्पाचं विसर्जन आपल्याला करावंच लागतं. तर ते विसर्जन करून आता आम्ही जस्ट घरी आलो आहे. तर खूप भरून येतं बाप्पा जेव्हा जात होता तेव्हा बघून. तर फायनली आपल्याला ते विसर्जन करावं लागलं आणि बाप्पाला एक निरोप द्यायचा होता.
निरोप घेतो देवा आता आज्ञा असावी, चुकले आमचे काही तर क्षमा असावी. तर मंडळी, ही व्हिडिओ अशी आपल्या गावातली प्रथा आहे, संगमेश्वर शेनावड्या गावातली. तर 2025चा बाप्पाचं विसर्जन कसं होतं हे आपण तुम्हाला दाखवलं. व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की एकदा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तर वेळ आले तुमचा निरोप घ्यायची, तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, राम राम.